त्याचा शोध लवकर लागला, या आरोपींचा शोध लागत नव्हता. त्या आरोपींचा शोध त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने, हाच व्यवसाय आहे त्यांचे, तरुण मुलं आणि ते लोक वेगवेगळ्या नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यापैकी एक मयत आहे आणि बाकीचे 4 लोकांना आम्ही शोध घेऊन अटक करून पुढची रिकव्हरी करू. झालेली आहे. यामध्ये आणखी काही त्यांच्याकडून मुद्देमाल मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. ठेवून त्यांच्या हालचाली तिथे गावात मिळणे कठीण होतं, तर गावातल्या काही खबरी तयार करून त्या गावामध्ये वेगळं आहे.
सर, एकूण किती चोरी झाली होती?
चोरी 35,80,000 रुपये.
सर, एकूण चोरी किती म्हणजे 35 लाख?
हा,
एकूण चोरी.
35 lakhs.
त्याच्यामध्ये आता विल्हेवाट लावायला आले होते की इथे कोणा अधिक तपास करणं बाकी आहे, परंतु आरोपीला अटक नांदेडमध्ये एक 2-3 वेळा ट्रॅप लावून एका वेळी सक्सेसफुल होऊन ते ही बॅग घेऊन पळून गेलेले होते. नाही, मग हे बघून ओरिसा राज्यातल्या पोलिसांच्या मदतीने ओरिसा राज्यातल्या इकडे.
23 रोजी पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीणमध्ये सराफा मार्केट सिडको येथे बॅग लिफ्टिंग झाली होती. त्यामध्ये 35,80,000चं सोन्याचा मुद्देमाल हा चोरी गेला होता. तर सदर हीची घटना ही खूप मोठी घटना होती. त्यामुळं माननीय SP साहेबांच्या आदेशाने LCBचे बरेच टीम तयार करण्यात आले होते. त्यामध्ये API Wawale आणि त्यांची टीम ह्या गुन्ह्याच्या शोधकामी लावण्यात आली होती आणि त्याच शोधामध्ये ते ओडिसा, हैदराबाद ह्या ठिकाणी सदर आरोपीची माहिती घेतली त्यांनी. तर त्यानंतर तिथं त्यांना समजलं की तो आरोपी त्या ठिकाणी गावामध्ये नाही. तर त्याच शोधामध्ये ते परत त्याच मार्गाने हैदराबाद आणि नंतर नांदेड येथे शोध घेतला, तर तो आरोपी नांदेडमध्ये मिळून आला आणि त्याच्याकडून 12 तोळे सोनं आणि 500 ग्राम चांदी असं एकूण 8,18,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, आरोपीला कुठून पकडलं नांदेडमधून?
नांदेडमध्ये तो धनेगाव येथे रूम करून होता. तो बरेच दिवस त्या ठिकाणी राहून सदर सिडकोमध्ये तो रेकी करत होता आणि संधी साधून त्यांनी ही चोरी केली होती. आणि आपण तो ज्या ठिकाणी राहत होता ह्याची आपल्याला पुरीच माहिती घेतली होती, पण आपण जेव्हा शोध घेतलो तो त्या ठिकाणी नव्हता. पण आपण तो ओरिसाचा असल्याची जी माहिती मिळाली त्या संदर्भानं आम्ही आमची टीम ओरिसाला पाठवली होती. ओरिसाला जाऊन शोध घेतला असता तर तो ओरिसाला मिळून आला नाही. तर त्या संदर्भात आम्ही इथं नांदेडला शोध घेतला तर तो नांदेडला मिळून आला आणि त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. आणि आरोपीचं नाव आहे भीमा धनु प्रधान. हा म्हणजे काही कामधंदा करत नाही, तो राहणारा पूर्वाकोटी जाजपूर ओरिसाचा आहे. आणि ह्यापूर्वी जे आपण सिडकोच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होते आरोपी, तो पण जाजपूर हद्दीमधलाच होता.
ठीक है.
सर, मुद्देमाल किती होता?
एकूण मुद्देमाल सध्या 12 तोळे सोने आणि 500 ग्राम चांदी आहे. 8,18,000चा मुद्देमाल आहे.
थोड़ा सा हिंदी में बोल.
ती गुन्हेगारी वस्ती आहे की ज्या ठिकाणी लोकलचे पोलीस किंवा बाहेरून आलेले आपले कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन शोध करणं खूप अवघड आहे. त्यामुळं आम्ही सुरुवातीला आरोपीची पूर्ण डिटेल माहिती घेतली. तो कोण काय ज्या ठिकाणी कुठं राहतो किंवा त्यांची सोबती कुठं आहे किंवा गावाच्या बाहेर येतो का, ह्या सर्वांची रेकी करून आम्ही 15 दिवस आम्हाला त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही फायनल डिसिजन घेतला.
गुन्हे दाखल केले होते काय हा आरोपीवर जुने काही?
आरोपीवर बरेच गुन्हे दाखल आहेत. मागे ओरिसाला इतर राज्यातली पण टीम येऊन गेलेले आहेत, पण त्यांना पण तो मिळाला नव्हता, आपल्याला मिळाला आहे.
ओके.